तलवारीनं फोडल्या ट्रॅव्हल्सच्या काचा, दोन आरोपीला पोलिसांनी केली अटक. यवतमाळवरून ralegaon इथं येत असलेल्या पवन ट्रॅव्हलच्या मोटरसायकलवर आलेल्या दोन आरोपींनी रस्त्यात अडवून तलवारीनं काचा फोडल्या. ही घटना यवतमाळ ते ralegaon सिमेंट रोडवरील वसंत जिनिंगच्या कॉम्प्लेक्सजवळ दिनांक सात सप्टेंबर रोजी साडेचारच्या दरम्यान घडली. गौरव रामभाऊ राऊत वयवर्ष सत्तावीस, लखन मस्कर वयवर्ष तेहतीस, दोघे राहणार कळंब हल्ली मुक्काम ralegaon अशी आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ralegaon येथील राकेश कृष्णराव राऊळकर यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. त्यांच्या मालकीची पवन ट्रॅव्हल्स असून ही ट्रॅव्हल्स ralegaon ते यवतमाळ आणि यवतमाळ ते ralegaon अशा प्रकारे नेहमी प्रवासी वाहतूक करते. नेहमीप्रमाणे ट्रॅव्हल चालक मनोज वाणी हा यवतमाळवरून ralegaon इथं प्रवासी घेऊन येत असताना यवतमाळ ralegaon सिमेंट रोडवरील वसंत जिनिंग कॉम्प्लेक्सजवळ मागून दोन इसम मोटरसायकलने आले व त्यातील एकाने हातातील तलवारीने ट्रॅव्हल गाडीचा काचा फोडल्या आणि ड्रायव्हरजवळ येऊन ड्रायव्हर साईडचं काच तलवार मारून फोडला. घटनास्थळावरून आरोपी कळंबच्या दिशेनं रवाना झाला. चालकानं ही माहिती ट्रॅव्हल मालकाला दिली. यामध्ये ट्रॅव्हल मालक राकेश राऊळकर यांचे पन्नास हजार रुपयांचं नुकसान झाले. या प्रकरणी घटनेची फिर्याद ट्रॅव्हल मालकानं ralegaon पोलिसात दिली. ralegaon पोलिसांनी या प्रकरणातील वरील दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याजवळून गुन्ह्यात वापरलेली तलवार व विना क्रमांकाची मोटरसायकल जप्त करून त्यांच्याविरुद्ध शस्त्र बाळगण्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा अधिक तपास ralegaon पोलीस निरीक्षक सीताराम म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनात गोपाल वास्टर गोपनीय शाखेचे रुपेश जाधव हे करत आहेत.